देश हा देव असे माझा.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande तुम्हा सर्वांचं भारतरत्नांवर बोलू काही या कार्यक्रमाच्या तेहतीसाव्या भागामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, मागच्या भागात आपण पाहिलं की आर डींनी फ्रेंच असलेल्या सुझान हिच्याशी लग्न केलं आणि तिचं नाव सुनी ठेवलं गेलं. सुझान म्हणजे मूर्तिमंत सौंदर्य, निळ्या डोळ्यांची आणि सोनेरी केसांची परी. पण ती जेव्हा टाटांची सून झाली तेव्हा तिनं स्वतःहूनच भारतीय संस्कृतीमधल्या सगळ्या गोष्टी शिकून घ्यायला सुरुवात केली. काही काळानंतर ती पाच मुलांची आई झाली आणि तिच्यावर घराची सगळी जबाबदारी येऊन पडली, कारण तिचे पती म्हणजे आर डी हे सतत फिरतीवर असायचे. त्यामुळं मुलांच्या संगोपनाची आणि घर सांभाळण्याची जबाबदारी तिच्यावरती येऊन पडली आणि तिची प्रकृती नाजूक असल्यामुळं तिला ही जबाबदारी पेलणं तसं कठीण जात होतं. आपण ज्यांच्याबद्दल बोलतो आहोत ते जे आर डी टाटा, भारतरत्न जे आर डी टाटा, त्यांची ही सुनी उर्फ सुजान म्हणजे आई. मंडळी, मुलांच्या शिक्षणासाठी सुनीला वारंवार घर बदलावं लागायचं. तिची खूप धावपळ व्हायची. म्हणून सुनीच्या आणि मुलांच्या सोयीसाठी आर डीने फ्रान्समध्ये हार्ड लॉट इथं स्वतःचं घर विकत घेतलं. हे घर फ्रान्समधल्या प्रसिद्ध वैमानिक लुई ब्लेरिओ यांच्या घराजवळ होतं बरं का. आणि लुई ब्लेरिओ हा एकोणावीसशे नऊमध्ये आपल्या विमानानं इंग्लिश खाडी पार करणारा पहिला वैमानिक होता. आणि जेहला म्हणजे जे आर डींना मुळातच मोटारी आणि विमानं यांची खूप आवड होती. एका प्रसिद्ध वैमानिकाच्या घराजवळ राहायला मिळणं ही त्याच्यासाठी फार मोठी सुवर्णसंधी होती. लुईच्या विमानांची उड्डाणं आणि लँडिंग जेह मोठ्या कौतुकानं बघायचा.
एकोणावीसशे चौदामध्ये पहिल्या महायुद्धाला सुरुवात झाली. या महायुद्धात अनेक सैनिक जखमी होत होते. ते बघून सुनीचं मन तळमळायचं आणि या कठीण प्रसंगामध्ये त्यांची आणि आपल्या देशाची सेवा करता यावी अशा प्रकारच्या उदात्त भावनेतून सुनीनं पॅरिसमधल्याच एका अमेरिकन हॉस्पिटलमध्ये परिचारिका म्हणून काम करायला सुरुवात केली. आपल्या कामात व्यत्यय येऊ नये तसंच मुलांची आबाळ होऊ नये म्हणून आपल्या मुलांना तिनं तिच्या आईकडे पाठवलं. पहिलं महायुद्ध सुरू असल्यामुळे हॉस्पिटलमध्ये दिवसेंदिवस रुग्णांची गर्दी वाढायला लागली आणि जसजशी गर्दी वाढायला लागली तसतसा सुनीवर देखील कामाचा ताण वाढायला लागला. तिच्या नाजूक प्रकृतीला हा ताण झेपत नव्हता आणि अशातच तिला क्षयरोगाची बाधा झाली आणि तिची प्रकृती अधिकाधिक ढासळत गेली. तशातच महायुद्धामुळे पॅरिसमधली परिस्थिती धोकादायक झाली होती. पॅरिसमधल्या आयफेल टॉवरवर बॉम्ब हल्ला करण्याचे प्रयत्न झाले होते. त्यातच खाण्यापिण्याची सुद्धा आबाळ होत होती. आरडींना हे कळल्याबरोबर त्यांनी तातडीनं सुनी आणि मुलांना मुंबईला आणण्याची व्यवस्था केली. त्यावेळी समुद्र प्रवासाला पर्याय नव्हता. महायुद्धामुळे समुद्र प्रवासही धोक्याचा बनला होता. पाणबुड्यांवर आणि जहाजांवर हल्ले होत होते. पण हा धोका पत्करण्याशिवाय पर्याय नव्हता. आणि या धोक्याच्या छायेतच सुनी आणि मुलं यांनी जहाजातून हा परतीचा प्रवास केला. सुदैवानं ते भारतात सुखरूप परत आले. दरवेळी सुनी भारतात आली की आरडी भाड्यानं नवीन घर घ्यायचे. पण आता तिची प्रकृती नाजूक झाली होती. तिला ताण नको म्हणून आरडींनी सुनी आणि मुलांची व्यवस्था मुंबईच्या ताज हॉटेलमध्ये केली. आता त्यांना पॅरिसपेक्षा चांगलं जेवण मिळायला लागलं. पण मुंबईची दमट हवा सुनीच्या प्रकृतीला मानवत नव्हती. त्यामुळं आरडींनी तिला समशीतोष्ण हवामान असलेल्या जपानमध्ये पाठवण्याचा निर्णय घेतला. व्यापारानिमित्तानं जपानमध्ये आरडींचे संबंध होतेच.
जपानमध्ये सुनी आणि मुलांनी साधारण दीड वर्ष वास्तव्य केलं. या काळात मुलांच्या शिक्षणाची जरा आबाळच झाली. पण महायुद्धाचे ढग जसजसे विरळ व्हायला लागले तसे सुनीनं मुलांसह भारतात परतायचं ठरवलं. मंडळी, यावेळी जेह साधारण चौदा वर्षांचा झाला होता. येताना परतीच्या प्रवासात जेहला टायपिंग शिकण्याची संधी मिळाली. त्या जहाजावर एक जुनं रेमिंग्टनचं टायपिंग मशीन होतं. नवीन गोष्टी शिकण्याची मुळातच आवड असलेल्या जेहनं तेवढ्या कालावधीत टायपिंगचं ज्ञान प्राप्त केलं आणि हे ज्ञान पुढं त्याला अत्यंत उपयोगी पडलं. या जहाजानं मुलांना आणि सुनीला भारतात सोडलं आणि पुढं ते इंग्लंडकडे रवाना झालं. पण पुढील प्रवासात हे जहाज सुरुंग स्फोटानं उद्ध्वस्त झालं आणि समुद्रात बुडालं. त्यावरच्या सगळ्या प्रवाशांना जलसमाधी मिळाली. पण मंडळी, सुनी आणि तिच्या मुलांचं दैव बलवत्तर होतं आणि त्यामुळेच ते सगळे वाचले होते आणि टाटा कुटुंबियांवरचं हे गंडांतर टळलं होतं. मुंबईत काही काळ राहून सुनी आणि मुलं पुन्हा फ्रान्सला रवाना झाली. त्यांचं साधारणपणे पाच वर्ष तिथं वास्तव्य झालं. हा काळ बऱ्यापैकी शांततेचा गेला. जेहचं शिक्षणही तिथं जॅन्सन डी सॅली या शाळेत उत्तम प्रकारे झालं. ही शाळा जेहला फार आवडली. पण या सगळ्या कालावधीत आर डी आपल्या कुटुंबापासून दुरावले होते. त्यामुळे एकोणावीसशे बावीसमध्ये त्यांनी सुनी आणि मुलांना भारतात परत आणण्याचा निर्णय घेतला. त्यांना जेहला पुढील शिक्षणासाठी इंग्लंडला पाठवायचं होतं. मंडळी, आर डींचं आपल्या पत्नीवर अतिशय प्रेम होतं आणि आता तिच्यासाठी भाड्यानं घर घ्यावं लागू नये म्हणून त्यांनी तिच्यासाठी आणि मुलांसाठी मलबार हिलच्या निसर्गरम्य परिसरात अलिशान बंगला बांधण्याचं ठरवलं. हा बंगला सुनीला परकं वाटू नये म्हणून फ्रेंच पद्धतीची डिझाईन्स, फर्निचर इत्यादी आणून त्यांनी तयार करून घेतला. सुनीलाही आपल्या या नवीन घराबद्दल खूप उत्सुकता होती. तिच्या डोळ्यात आपल्या नव्या घरात आपण आपल्या पती आणि मुलांसह राहण्याची स्वप्न तरळत होती.
या बंगल्यासाठी तिनं स्वतः पॅरिसमध्ये फिरून वस्तू गोळा केल्या होत्या. पण मंडळी, दैवाच्या मनामध्ये दुसरंच काही असावं. सुनीचे पाय या घराला लागायचे नव्हते. तिची प्रकृती दिवसेंदिवस क्षीण होत चालली. इकडे टाटा स्टील आणि टाटा इंडस्ट्रियल बँक हे टाटांचे प्रकल्प आर्थिकदृष्ट्या डबघाईला आले होते. आर डी त्यासाठी आर्थिक जुळवाजुळव करण्यात मग्न होते. त्यांच्या मनात आपल्या प्रिय पत्नीला भेटायला जाण्याची तीव्र इच्छा होती. त्यांच्यातला पिता मुलांना भेटण्यासाठीही तळमळत होता. शेवटी त्यांनी तिच्या भेटीला जाण्याचा निर्णय घेतला आणि आपल्या व्यस्त दिनक्रमातून त्यासाठी खास वेळ राखून ठेवला. पण निघण्यापूर्वीच त्यांच्या हातात सुनी गेल्याची दुःखद बातमी तारेद्वारे येऊन पडली. त्यांच्यावर जणू आकाश कोसळलं. अत्यंत जड अंतःकरणानं ते फ्रान्सला गेले. पण सुनीची आणि त्यांची अंतिम भेट होऊ शकली नाही. मुलांना घेऊन ते तसेच मुंबईत परतले. यथावकाश त्यांच्या बंगल्याचं काम पूर्ण झालं. पण जिच्यासाठी एवढा सुंदर बंगला बांधला तीच आता या जगात नव्हती. सुनी वाचून घर सुनं होतं. तिची आठवण म्हणून आरडींनी घराला सुनीता हे नाव दिलं. तर मंडळी, या भागामध्ये एवढंच. आपण इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्यापुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. अशी घडावी माझ्या हातून, अशी घडावी माझ्या हातून तेजोमय पूजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा.
चंदन व्हावा देहच केवळ, चंदन व्हावा देहच केवळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, प्राण ज्योतीने ओवाळीन मी देवांचा राजा. हो हो हो, देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. धन्याशाया समर्पणाने, धन्याशाया समर्पणाने, या जन्माचे होईल सोने, या जन्माचे होईल सोने. मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा.
हर हर महादेव, हर हर महादेव हो.
मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा. हो हो हो, देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा.